नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या शेतकऱ्यांची लवकरात लवकर कर्जमाफी केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नक्की कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे, नक्की कोणत्या वर्षी कर्ज घेतलेले शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे, याच्याबद्दलची सविस्तर माहिती देणारा GR राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि तो GR आपण सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर GR पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी हा आलेला GR आहे. मित्रांनो, या GRची प्रस्तावना सर्वात पहिल्यांदा पहा. राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये 52,05,62,000 इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये रुपये 379.99 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर मित्रांनो, आता शासन निर्णय सुद्धा पहा. सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख निधी मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5/2/2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच रुपये 265.99 लाख म्हणजेच 265,99,000 फक्त एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे.
तर मित्रांनो, या शासन निर्णयाअंतर्गत रुपये 379,99,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेले होते त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठीचा हा शासन निर्णय होता. लवकरच या कालावधीतील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी राज्य शासनाच्या माध्यमातून केली जाणार आहे. या कर्जमाफीसाठी लागणारा पुरेसा निधी त्याची पुरवणी मागणी आता राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची एक कर्जमाफीच्या संदर्भातली छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.